त्या भाषेचा मालक मी. जाऊ द्या ना, जाऊन द्या ना. एकदम गरीब आहे. फक्त 81,000 रुपये किंमत आहे सांगायची.
फक्त 81,000 आहे का?
हा, 75 ला सोडू फायनल. हा, दोघं बी मार्के बसे.
75ला सोडायचे आहेत. 81,000 रुपये किंमत आहे मित्रांनो.
हो, मार्क्या बशाचा मालक मी राहील.
स्वतः मालक असणार आहेत.
नमस्कार नमस्कार.
एकच नंबर जोडी मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी.
हे सांगायचे यांचे 85 80 आहे, पण हे 75 ला देऊ फायनल.
85,000, 75,000,
फायनल 75 का?
दोघं बी नवे, कामाची बोली.
फायनल 75,000.
बरोबर.
फायनल 75,000. 7-8 जोड्या आहे आपल्याला आपल्याकडं.
7-8 जोड्या आहेत का?
यावेळेस एवढा काही माल आणला नाही आपण आणि मालही भेटला नाही.
बरोबर बरोबर.
दोघंही आगले बघा.
काही मागणी आली का यांना?
शुभ झाला. हा, मागताय 65,000चे.
65,000.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
65,000चे आणि 70,000चे आपल्याला घ्यायला नाहीये बैल.
बरोबर.
बैल गरीब, गाड्याला, वखराला, बळीराम नागराला आणखी आकाड रे आणून रे.
कसे दाताला आहे?
ते दाताला 6-7 आधी करणार
दाताला 6-6 दाती मित्रांनो.
आकड रे, आकड रे बैला. का बैला हे बघा, हे बी 65,000चे.
हे 65ला आहे का?
चार ते कामाचे बैल आहे.
बरोबर
हा, दोन लोकांना एकदम भारी. 65,000 किंमत यायची फक्त.
बरोबर.
65,000 किंमत.
65,000 आहे टायराचे.
हो, फक्त 65,000.
टायर गाडीला चालू.
द्या नोट, द्या द्या नोटले रे. चार गाड्यासाठी. कोणतं गाव भाऊ?
बरोबर.
लुंजारची. ओळखेर काही का आमच्या? तू लुंजारची लुंजार.
ते पहिले बघून घेतो इकडे.
तिचा शनिवार आहे, तिचा शनिवार आहे, आई
हा, शनिवार कसे ना दुराला पिसात एवढी बोल, एवढी कथेरची नाम कथार.
सॉरी,
नाव काय आपल्याला?
नाव काय?
लोंजेचे
लोणजेचे आहेत.
लोणच्याचे.
काय नाव सांग,
नाव काय आपलं?
सुदाम राठोड,
पूर्ण नाव सांग भाऊ.
सुदाम राठोड.
सुदाम ज्योतिसिंग राठोड.
बरोबर.
सुदाम ज्योतिसिंग राठोड.
सुदाम ज्योतिसिंग राठोड.
राठोड.
हा
भवनीच्या टायमाला आलेला आहे आपल्याकडं.
हा
बरोबर
लोंज्याचा ओळखतो मी त्याला,
हा
बरोबर
पण त्याला मुद्दाम विचारतो, म्हटलं कुठला आहे म्हणून.
बरोबर
आता तो म्हणे मी लोंज्याचा व्हिडिओ मध्ये यायला पाहिजे म्हणून.
हा बरोबर, व्हिडिओ मध्ये आलं पाहिजे.
बरोबर.
बर ठीक आहे दादा, बोला बरं. 75 फक्त बोवणी करायची म्हणून. हा, नाही 80 नाही सांगायचे.
69 मग 5 मांगरे
69, 69 ला मागताय, मागू दे.
69ला मागताय, मागू द्या.
जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
69 ला मागतोय भाऊ, मागू द्या.
बरोबर बरोबर. मागू द्या, मागू द्या.
बरं 69 त्याचे खोटे आहे लोंजार एवढे. अरे कसे ना आज्ञा भाई, ओळखीची कोणी बाय ना?
तिकडे अंकुश भाऊ. बस बाप, आपली जोडी बोलले का काय पहिली शास्त्र
हाँ भाई भाई क्या
हा ना, तिसऱ्या हप्ता आणले गे
तिसऱ्या हप्ता
एक जोड़ी के को
वन माप धुराला पिसा देत चाली एकाच.
हा गेलो तुझी
और काफी कर ले। हाँ दुकान को शनिवार है पैसा हमारे 8 5,000 रुपये दे रहे साल पण
शनिवार 8 जण 8 जण मग मर जाऊ, तू मर काही अरे फक्त बोनी तार हात्यारचा.
येऊ दे युट्यूबला, आपण त्याला काय आलेच पाहिजे ना.
ओनर पुरला, ओनर पुरला
नरेंद्र
आलाच पाहिजे.
शनिवारी दिले तो आणले.
पाहिलं का, खोटं कधीच होणार नाही.
8 दिवसातच पैसे किती
ज्यांनी भरोसा केला त्याला कधीच फसवणार नाही, लक्षात ठेवा.
हा शनिवारी शनिवारी
बरोबर.
हा, ज्यांनी नाही भरोसा केला त्याला आमच्या जवळ औषध आहे मग.
आपले पहिले टाकून युट्यूबला
100%.
हा हा, देरच फक्त वन पिसा रांग पुसलं.
द्यायचे काही अर्ध नाही नाही, अर्ध नाही
शनिवार शनिवार आज 5,000 रुपये साहेब द्या.
हा, कोणी बी अर्धा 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 कोणी 5,000 5,000 कधी हमरो रब घे तर भाजीपाला आता आता 5,000 घरे पुरता ती 5,000 आहे ना बोनी तार हाते रेरीच.
शनिवार है. अरे तो आड़ी आठन छे, आड़ी आठन छे.
हा,
बोलते का हजार रुपये कहते हैं शनिवार
मग तो हजार
अरे पिसाळाचा
पैसा दिया.
मग पिसा
भ्या, ही पिसाळ, ही मूर्ती भलती बेकार ही पाच.
ऊस देते थोडा, ऊस देते थोडा.
हा हानू कर्या एक काम कर, जा आता रामपुरे बोनी तर राहते नाम के तर तारीख सावाजी.
हा, ऊस देते थोडा. हा, बोणी मारा. हा, धंदा जाय सुदाम ज्योती सिंग राठोड लोन दे.
हा सुदाम भाऊ, सुदाम भाऊ आलेला आहे.
सुदाम जोशी.
राम भाऊ आलेला आहे.
सुदाम भाऊ ऐका ऐका, कल्याण हजार तू
हा, तर कल्याण जाय.
हो,
सांगितलं ना, चल तुला द्यायचे नेहमी पैसे दे, नेहमी पैसे मला तू ऐक ना, फक्त अधिकार मग काय केलं तेव्हा ना, फक्त आज नाही रे.
एक काम कर, 20,000 रुपये देतो.
ठीक आहे, 20,000 ठीक आहे.
ए 20,000 यार,
20,000 दा.
20,000 दे रो पण सोमवार आहे देस म्हणा, मार काम आहे माझ्या हानू मत करणे.
5,000 रुपये देतो मग शनिवारी बिचार क्या पाहिजे.
हा येईल 5,000 69 ला 70 नाही नाही हो. चला मारू थाप 35,000 की मारू का थाप? फक्त हो म्हणते का, फक्त हो म्हणते का?
ए अंके अक्का ने.
नाही रे, 5,000 फोन द्या.
अरे मला तर नाही.
हा हे फक्त द्यायचे 69 70 ला बैल मागताय, 32 मधून 69 गेले तरी 40,000 रुपये राहत आहे.
बोला ना. अरे बापले दिवसात आले.
पण माझा शब्द गेलेला मला परत पाठवायचा नाही. 35,000 रुपये. बैल बघ अगोदर, बैल बघ. हो मार्केटात एक नंबर जोडी आहे.
ए काय करणे एवढ्या अंगाने
हा सारखे ना दोघं.
10,000 मागरो देऊ का?
आणखी
ए अंका एवढ्या.
आणखी
ए एवढ्या देखलो नाही बाळ दोन्ही संध्या दार तो लोबी देखले.
अरे बाजून बाजून देकर काम नाही का?
काका वामड पण आशीर्वाद घेतो नी.
हा हा टेन्शन द्यायचा.
10,000 देवा ना.
20 20 नाही हा हा आता अर्धन अर्धन काही भरोसा आजेर भरोसा द्यायचा.
20 10,000 रुपये देऊ शनिवार पुणे बिचा जाय जावणी बाजार, जावणी बाजार बिचा.
राहू दे, उभे राहू दे. हा बैल बी भाऊ.
फोन लागा मुकरदमे, फोन लागा.
मुखाचा मत
नाही
आगे लिया
नाही ना, 25 ना 30 नाही.
अरे आता मोकळ मुकरदा म्हणतोस.
नाही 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 बैल देऊन 25,000 म्हणताय ते.
बैला देऊन 25,000.
हा अरे रोखतो त्याला तर मी म्हणतोय सुदामला, सुदामा करून घे व्यवहार.
इकडे रोख चोक आहे ना हो.
अरे दशेम काही ऊत बळे नाही मान हजार काही घेऊन आम्ही ना आतून काही अडचण काही इथं फोन पे तार का नाही, लाख रुपये पडायचा. हानू मत का सहीचा करण, सहीचा करण मत का. 10,000 म्हणतोय तो,
10,000.
बरोबर.
69 70 ला मागतोय तो, 74 ला मी घेणार आहे.
हा
पण आपल्याला थोडीशी म्हणजे बोरी त्याच्या हाताची आहे म्हणून तिने त्याला मी काय बोललो का 20,000 रुपये अंकुश बोलला.
हा
तार कल्याण
20,000 बोलला ते 10,000 म्हणून राहिले.
हा 20,000 कल्याण आहे जाय देख रे आबो बी केरो तू कल्याण आहे जाय.
है जाय हमारा हातर बोणी कर. हा, हमारा हातर बोणी करला आम जेल भी तकाने पूरे सामान ला जाने वो
कल्याण आहे. टोकन मारी जे ठोक
हा तो आऊ द्या सरी.
धंधा आता होता.
पण मग काही करत हो ना, मन मन खुश काही चार ले.
हा माझ्या मध्ये दिला त्या. हा,
हा चल बोलतो बजे, बोल बोल कतराम दिशी बोल.
तूच बोल दादा. हा, मागू का 70,000 आहे.
हा 69 आणि 70 मत का, एवढी बोल, एवढी व्यवहार, एवढी चार रोजा.
हा, चालेल नाही.
बर, 69 70 नाही करायचं आहे बाय भाऊनी त्याच्या हातात येईल कल्याण होईल म्हणे.
हा हा अंगाच रोजा 20,000 रुपये देणं पडी.
10,000 दशे माझ्या लेट आधी लिहायचं
हा दशे मेने तू कधी जोडी आडोची आजी लेअरच्या पैकी 10-10 हजार देत आहे.
नंतर ते घ्या आपण
पाहणू मत कर, 20,000 तर बाकी सोमवार दे.
विचार एक देते आम्ही सगळे
ये हा हा
अय सुदाम, सुदाम भाई एक काम कर, अरे कर रे का नाही हे नाही.
तो मोबाईल पडलाय, मोबाईल पडलाय, त्याने
21 शुभ आकडा तो मग व्यवहार कर तू.
हा हा
मोबाईल नाही आणलं.
शुभ आकडा 21,000 रुपये दे रो 71 मध्ये ठोके काहीच बोलले कोण नाही.
हा अरे कोणी नाही आणख्या, कोणी नाही आणख्या. 71 71 बैल
शुभ आकडा 71,000.
आकडा 71ला मागताय.
71 मागताय का?
हो, आपण 74 75 बोललेलो आहे.
बरोबर.
काय म्हणतो भाऊ?
ए,
मग आता त्यांची नोट चालू आहे, थांबा 2 मिनिटं.
मार मार मार
असं राहता.
बरं शब्द जायले ठोकून द्या मोकळं म्हणानी.
मार.
बोलले का नाही सुद्धा काहीच बोलले नाही.
बरं 71ला मागताय,
मागता
71ला मागता ते.
21,000
नाही झालं यावर समजा,
झालंय.
नको ना सुदामा,
हा, हे 21,000 रुपये देणार आहे तुम्हाला
मागता नाही झालं यावर समजा.
21,000 रुपये
आज.
बरोबर
हा
देताय आणि हा आणि 50,000 रुपये
बरोबर.
नाही ना, नाही ना.
हो शेठ, जाऊ दे.
मग आता हे बा इकडे बी यार चालू आहे ना मग.
हे का हो? हे गलत शेट आहे मग, हे गलत आहे मग बर का.
अरे मग किती वर आले बेटा?
नाही म्हणजे हमेशी जाऊन राहिले लोकांना खाऊन राहिले तुम्ही.
35 67, 4,000 का फरक पड जाएगा बेटा.
जाओ तुमच्या नावावर येले ते.
घे.
ये गलत है भला क्या पण नहीं, ये गलत है.
तो पहिल्यांदा मागून आला नाही रे.
ये हमारे इतना भारी मुकदमा है, 50 टायर का मुकदमा है हो. हाँ, 25 जोड़ा ले डाला, 25 लेने की और उसको.
गेले पहिलं, चला या इकडे या.
अरे आज ऐक ना मग.
घ्या हो मामा.
अरे भाई एवढी भाषाची मारा.
अरे बापरे, का रे मग बरं ठीक आहे, जाऊ दे. आता हे नाराज होत आहे.
हम्म.
तर यांचे दोन बैल होते. आपण खरोखर सांगतो प्रामाणिकपणे, आपण इथून खर्च करून 32,000 रुपयाला बैल विकलेले त्यांचे.
32,000.
हा, खोटं बोलणार नाही रामाच्या पारी. पण आता 71ला मागताय तरी 35 आणि 32 किती झाले?
बरोबर. दुसरं.
67,000 रुपये. 4,000 भाड्याचे मी भाच्याला सोडतोय फक्त.
बरोबर.
बहिणीचा फोन.
40,000 रुपये ते नाही बाबा, 30,000 रुपये.
हे बघा तुम्ही काही समजा 40च्या पोरचा आता इतक्या आता व्हिडिओ मध्ये बोलणं चुकीचं होऊन जातं.
मग. हा.
हा आता माझं मला माहिती आहे बाचे बुवा, पण जाऊ द्या आता, सांगू द्या त्यांना, ते काही मनात धरू द्या, पण आपल्या मनामध्ये पाप नाही. आपण खरंच सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो, अजून परत एकदा सांगतो, 32 आणि 35 67,000 रुपयाला बैल मनापासून देतोय. आणि हे बैल आज समोरचा माणूस त्यांच्या समोर मागतो 71,000चे, तरी आपण प्रामाणिकपणे यांना शब्द दिला होता. आणि याच्या आईचा फोन आला ताईचा, का बैल चांगले द्या शेठ, चालणारे द्या, गरीब द्या. आपण यांना गोरे दिले होते, पण आज ही नोट परत देऊन शेतकऱ्याची ही यांची नोटाप्रमाणे आपण देतोय 100 रुपये दे, फक्त 100 रुपये.